नमस्कार. आपल्या जीवनोप चॅनलच्या माध्यमातून मागच्या वेळेला ताणतणावातून मुक्त कसं होता येईल या विषयावर एक व्हिडिओ मी शेअर केला होता, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने त्याच्यासाठी दोन उपाय पण सुचवले होते. आपला त्या व्हिडिओला मिळालेला प्रचंड असा जो काही प्रतिसाद आहे आणि त्याच्यासोबत जे काही प्रश्न त्या अनुषंगाने विचारले गेले त्यावर विचार केला असता माझा असं लक्षात आलं की व्यक्तिगत या प्रश्नांची उत्तरं देण्यापेक्षा ही साधारणपणे सर्वांना प्रसंगाप्रसंगाने ही पडणारी प्रश्न आहेत आणि त्या दृष्टीने हा व्हिडिओ मी तयार करतो आहे. <clears throat> प्रामुख्याने प्रश्नांचं जे स्वरूप आहे ते असं होतं की कोणाला आपल्या कौटुंबिक असलेल्या संबंधातून, जसं मुलगा आणि वडील आहे, पती आणि पत्नी आहे, भाऊ आणि बहीण आहे, ही जी काही आपली नाती आहेत आणि त्याच्यामधूनही त्या संबंधामधूनही काही निर्माण होणारे जे काही ताणतणाव आहेत, काहींचा प्रश्नाच्या संदर्भामध्ये त्यांच्या ऑफिसमध्ये काम करत असताना त्यांना तिथे पडणारे काही प्रश्न, त्याच्याने येणारा त्यांच्यावरती तणाव या संबंधित काही प्रश्न होते, काही आरोग्याच्या दृष्टिकोनातून होते, काहींच्या मनामध्ये या नैसर्गिक आपत्तीतून येणाऱ्या <clears throat> संकटाचं भय होतं. असे अनेक प्रश्न या अनुषंगाने विचारले गेले आणि या सगळ्यांचा विचार केला असता असं लक्षात येते की हा जो काही ताण तणाव आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने सर्वांच्या तोंडी टेन्शन, फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन अशी शब्द जे ऐकायला मिळतात, याच्यातून सुटण्याचा, बाहेर पडण्याचा एक निरामय, आनंदी, निर्भय असं जीवन आपल्याला जगता येईल असा काही उपाय आहे का? आणि त्या दृष्टिकोनातून असे अनेक उपाय आज आपल्याला बाहेर सापडतात, ज्याच्यामध्ये वेगवेगळी पुस्तकं आहेत, योगा आहे, अशा संदर्भात काही मार्गदर्शन करणारे <clears throat> गुरु आहेत, त्याच्यानंतर मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून सायकॅट्रिस्ट याच्यावरती बऱ्यापैकी मार्गदर्शन करत असतात. या सगळ्यांचा एकंदरीत विचार करून निष्कर्ष असा निघतो की एवढं सगळं उपलब्ध असताना आणि प्रत्येकजण आपापल्या परीने त्यातल्या त्यात त्याचा जसा शक्य असेल तसा उपयोग करत असताना सुद्धा याच्यातून सुटका झालेली दिसत नाही. आणि याचं प्रमुख कारण जर काही असेल तर जोपर्यंत आपण एखाद्या रोगाच्या मुळापर्यंत जात नाही, त्याचं निश्चित कारण आपल्याला जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत हा उपाय होणे शक्य नाही आहे. आपल्या दृष्टिकोनातून कसं झालेलं आहे की समजा मला ॲसिडिटी झाली आहे, अमुक एक पदार्थ खाल्ल्यामुळे ती ॲसिडिटी होते हे मला कळलेलंही आहे, पण तो पदार्थ मला आवडतो, मी तो खाणारच, भले ॲसिडिटी वाढली तर मी त्याच्या संबंधितली एखादी गोळी घेईन, हा त्याचा उपाय असणार नाही. मी माझ्या जीवनशैलीमध्ये कोणताही बदल करायला तयार नाही आणि तसा करू गेले तर प्रत्येकाचं उत्तर हे आहे की हे आता शक्य नाही, अशी वगैरे स्थिती आज निर्माण झालेली आहे. अशा याच्यामध्ये जे या ताणतणावाची जी मूळ कारणमीमांसा आहे ती अशी आहे की आमच्या मनाच्या ठिकाणी जे एक वैचारिक स्थिती असते त्या वैचारिक स्थितीतून, त्या विचारातूनच या सगळ्या गोष्टींची निर्मिती होत असते. या सगळ्याचं प्रमुख कारण विचार आहे. तुम्ही बघाल की या सृष्टीची उत्पत्ती जी झाली त्या सृष्टीची उत्पत्तीची जी कारणमीमांसा सांगितली गेली त्यामध्ये असं वर्णन आहे की जो निर्गुण निराकार परमात्मा आहे त्याला सगुण होण्याची इच्छा झाली आणि सगुण होऊन ही सृष्टी निर्माण करण्याचा विचार त्याच्या ठिकाणी स्फुरण पावला. याचाच अर्थ असा की या सृष्टीच्या निर्मितीमागे सुद्धा एक विचार आहे आणि या विचारातूनच या सगळ्या गोष्टीचा जन्म आहे. आणि असं जर असेल तर थोडीशी ही जी विचारधारा आहे ही आपण समजून घेतली पाहिजे. जसं ज्या अव्यक्त परमात्म्याच्या ठिकाणी ही सृष्टी निर्माण करण्याची इच्छा झाली आणि ब्रह्मदेवाच्या माध्यमातून स्वेदज, जारज, अंडज, उद्भिज अशा पद्धतीची सृष्टी निर्माण झाली. त्याच्यानंतर त्याच्या कशरीराचा त्यांनी त्याग केल्यानंतर त्याच्यातून स्वयंभूमनु आणि शतरूपा या स्त्री पुरुषाची प्रथम जोडी निर्माण झाली आणि इथून मैथुन रूपी प्रजेचा विस्तार झाला. त्याच्यानंतर ब्रह्मदेवाच्या मनापासून मारीची, अत्री, नारद अशा अनेक ऋषींची सुद्धा त्यात निर्मिती झाली. पण ब्रह्मदेवाने ही सृष्टी निर्माण करताना ज्याचा आधार घेतला तो प्रमुख भाग म्हणजे वेद आहे. आणि या वेदांच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर वेद म्हणजे आमच्या सृष्टीची, मानवी जीवनाची एक आचारसंहिता आहे. जशी आपल्या देशाला जशी एक घटना आहे आणि त्या घटनेप्रमाणे, त्या नियमांप्रमाणे जसा देश चालत असतो तशी ही एक आमची घटना आहे. आणि याच्यामध्ये जे काही लिहिलेलं आहे ते आम्हाला कळण्यासाठी या वेदांचा जे द्रष्टे आहेत त्यांचं नाव ऋषी आहे. आणि या ऋषींनी मानवी जीवनाचे सिद्धांत जगाला समजून सांगितले. एक उत्तम समाज, एक उत्तम राजधर्म, ही सगळी काही गोष्ट जर पहिल्यांदा सुचारू पद्धतीने जर कोणी निर्माण केली असेल तर ती ऋषींनी केलेली आहे. जे ऋषी आहेत ज्यांनी हे सिद्धांत सांगितले, या सिद्धांताप्रमाणे प्रत्यक्षात जीवनात कसं जगता येते तो आचार संतांनी करून दाखवलेला आहे. याचं प्रमाण म्हणून तुकाराम महाराजांचं उदाहरण सांगता येईल. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही वैकुंठवासी आलो ह्याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. जे ऋषी बोलले त्याचं प्रत्यक्ष आचार करून कसा दाखवता येतो याचं वर्णन किंवा याचा आचार संतांनी केलेला आहे. आणि इथे आपल्याला एक प्रमुख गोष्ट पाहायला मिळते ती अशी की या सृष्टीचा जर बारकाईने अभ्यास केला तर या सृष्टीमध्ये असणारे ज्या ज्या काही पद्धतीचे प्राणी आहे, वृक्ष आहेत, ही संपूर्ण प्रकृती आहे. या प्रकृतीचा आपला एक धर्म आहे आणि त्या धर्माचं पालन ते आजपर्यंत करत आले आहे. जसं उदाहरणार्थ पहा की सत्ययुगामध्ये जे वाघ होते, सिंह होते, त्यांनी कधी गवत खाल्लं नाही, ते मांसाहारच करत होते. तसं ते त्रेतायुगामध्ये पण, द्वापारामध्ये पण आणि कलियुगामध्ये पण या प्राण्यांचा तोच आहार आणि तोच आचार राहिलेला आहे. गायीने कधी मांस खाल्लं नाही, तिने गवतच खाल्लं. प्रत्येक प्राणी, प्रत्येक पशुपक्षी, युग कोणतंही बदललं असलं तरीसुद्धा आपला आचार सांभाळून आहे. मात्र यात मनुष्य एक अपवाद आहे. आणि ज्यावेळेला आपण प्राकृतिक, आपल्या शारीरिक किंवा असलेल्या नियमांचं उल्लंघन करून आणि वेगळ्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला त्याच्यातून ह्या गोष्टींची, विकृतींची निर्मिती होत असते. आणि ती विकृती ज्यावेळेला निर्माण होते त्यावेळेला आपल्या जीवनामध्ये एक प्रकारचा असंतोष, असमाधान निर्माण होत असते. म्हणून वेदांनी सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, जो मानवी जीवनाचा मुळातच आचार धर्म आहे, त्याचं योग्य अध्ययन, अभ्यास आणि त्या प्रकारे आपल्या जीवनाची जीवनशैली जर आपण केली, त्याप्रमाणे जर आपण वागलो तर निश्चितच आपल्याला असं दिसून येईल की आम्ही जे काही मिळवतो आहे, जे काही करतो आहे, त्याचा चांगल्या प्रकारचा उपभोग आम्ही घेऊ शकतो आणि आमचं जीवन आनंदी आणि निर्भय बनवू शकतो. पण हे कसं शक्य आहे याच्यावरती विचार करत असताना आज या गोष्टीला आपण प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे की मानवी जीवनाचा विकास हा आदिमानवापासून तर आजच्या 21व्या शतकापर्यंत ज्या क्रमाने झालेला आहे त्याचा आढावा घेतला असता असं लक्षात येते की विज्ञान याचा खूप मोठा याच्यामध्ये योगदान राहिलेलं आहे आणि विज्ञानाच्या टेक्नॉलॉजीच्या याच्यामध्ये आम्ही प्रगतीच्या अतिउच्च शिखरावरती आज जाऊन पोचलेलो आहे. असं असताना मात्र ज्या वेळेला काही संसाधनं नव्हते, अतिशय कष्टसाध्य जीवन होतं त्याही वेळेला आणि आज सगळं असताना सुद्धा मानवाची मानसिक स्थिती आणि त्याच्यावर येणारा ताणतणाव हा जवळपास सारखाच दिसून येतो. याचाच अर्थ असा की माझ्याजवळ उपलब्ध असलेले साधन, धनसंपत्ती हे किती आहे याच्यापेक्षा माझी वैचारिक बैठक आणि माझं समाधान त्याच्यामध्ये किती आहे या समाधानावरतीच या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आणि म्हणून या ताणतणावातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला आपली वैचारिक बैठक ही निश्चित केली पाहिजे. थोडक्यात याच विचारातून या सगळ्या गोष्टीची निर्मिती होते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अलीकडे माझ्या वाचण्यामध्ये एक डॉक्टर जोसेफ मर्फी यांचं The Power of Your Subconscious Mind हे एक पुस्तक वाचण्यात आलं. या पुस्तकामध्ये मनाच्या संदर्भामध्ये आणि आपल्यामध्ये असलेल्या जी काही अंतर्मनाची जी शक्ती आहे त्याच्याद्वारे आपण कसं कार्य करू शकतो, कसं यश संपादन करू शकतो, अशा काही गोष्टी त्या पुस्तकामध्ये नमूद केलेल्या आहेत. थोडक्यात वेद असो का ही अन्य ग्रंथसंपदा असो, याच्यामधून एकच गोष्टीचा निष्कर्ष निघतो तो असा की आपल्या ठिकाणी निर्माण झालेल्या ताणतणावामधून बाहेर पडण्यासाठी माझ्यामध्येच ती सर्व शक्ती आहे की मी स्वतःला त्याच्यातून बाहेर काढू शकतो, त्याच्यासाठी मी सक्षम आहे. मात्र ती माझ्यामध्ये असलेली ऊर्जा किंवा तशी असलेली शक्ती ती मला ज्ञात नसल्या कारणामुळे मी प्रत्येक वेळा माझं इथे तिथे याच्याने त्याच्याने कसं बरं होईल याच्याविषयीचाच अधिक विचार करत असतो. म्हणून या सगळ्या याच्यामधून एक गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की माझ्यामध्ये असलेली नैसर्गिक जी ऊर्जा आहे आणि माझ्या भोवती असलेली जी प्रकृती आहे, या प्रकृतीच्या माध्यमातूनच मी ती ऊर्जा प्राप्त करू शकतो, ज्याच्यामुळे या ताणतणावातून मला मुक्ती मिळू शकते. तुम्ही पाहत असाल की आजही तुम्हाला वीकेंडला म्हणा किंवा आणखीन कोणत्या सुट्टीच्या वेळेला कुठेतरी निसर्गाच्या सानिध्यात जावंसं वाटते, कारण आपण त्याचेच अंश असल्या कारणामुळे, प्रकृतीचाच पिंड असल्या कारणामुळे आपण त्याच्यापासून दूर किंवा त्याच्या विरुद्ध आपण राहूच शकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये मला नमूद करावीशी अशी वाटते की ज्यावेळेला नैसर्गिक जीवनाच्या व्यतिरिक्त अतिशय किंवा जास्तीची कृत्रिमता जेव्हा आपल्यामध्ये यायला लागते आणि त्या कृत्रिमतेचा ज्यावेळेला अतिरेक व्हायला लागतो त्यावेळेला सुद्धा आपलं संतुलन आणि आपली मानसिक शांती ही बिघडून जात असते आणि त्यामुळे आपण कृत्रिमतेचा खूप अति आधार घेऊ नये किंवा त्याच्या खूप जास्ती मागे लागू नये. मला कल्पना आहे की सोसायटीमध्ये राहत असताना काही गोष्टी इच्छा असली नसली तरी कराव्या लागतात, पण असं जरी असलं तरीसुद्धा या स्पर्धेमध्ये उतरून आणि आपली स्थिती नसताना सुद्धा ज्यावेळेला आपण अशी गोष्ट करायला जातो त्यावेळेला एक व्यतिरिक्त ताण आणि तणाव त्याच्यातून निर्माण होत असतो आणि तो जितका जास्ती निर्माण होतो तितका आपण आपल्या दृष्टीने संकटात सापडायला लागून जातो. एक विचार तुम्ही करा की ज्या वयामध्ये आपल्याला डोळ्याला चष्मा लागू नये त्या लहान वयामध्ये मुलांना डोळ्याला चष्मा लागतो आहे. तुम्ही बघाल या ताणतणावाच्या परिणामामधून स्ट्रोक, पॅरालिसिस होणे, डायबिटीससारखा विकार होणे, हृदयविकाराचा झटका येणे, ब्रेन हॅमरेज यासारखे एक ना अनेक भीषण अशा पद्धतीचे आजार, रोग माणसाच्या याला ग्रसलेले आहेत आणि विशेष म्हणजे तरुण पिढीमध्ये याचा खूप मोठा प्रादुर्भाव होत असताना दिसून येतो. याचाच अर्थ असा की आपल्या दिनचर्येच्या, आपल्या जीवनाच्या ज्या काही जडणघडण आहेत, ज्या पद्धतीने आपण जायला पाहिजे त्या पद्धतीने न जात असल्या कारणामुळे, <clears throat> प्रकृतीपासून जास्ती दुरावत असल्या कारणामुळे या सगळ्या गोष्टीचा सामना आपल्याला करावा लागतो आहे. आणि याच्यासाठी मी एक विचार केला आणि त्या विचारामध्ये मला असं सापडलं की ज्या ऋषींनी ही सगळी विचारधारा सिद्धांतिक रूपाने जगाच्या पुढे ठेवली, ते ऋषी जर आज 21व्या शतकात, आज वर्तमान काळामध्ये जर असते तर त्यांनी आजच्या या परिस्थितीमध्ये मानवाला आपल्या प्रगतीसाठी कोणत्या प्रकारचं मार्गदर्शन केलं असतं. म्हणून मी माझ्या मनाच्या विचाराच्या अतिउच्च पातळीवरती जाऊन त्या ऋषींच्या विचाराचं चिंतन केलं असता काही गोष्टी माझ्या हातामध्ये मला सापडल्या, मिळाल्या की ज्याचा उपयोग आपल्या सर्वांना खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. म्हणून माझा प्रयत्न आहे की जशी आजच्या प्रगतीसाठी विज्ञान आणि शास्त्रज्ञ हे आपल्यासाठी उपयुक्त ठरले, पण मात्र ती आपल्या बाह्य विकासाची एक बाजू होती, पण आपल्या जीवनाचा आनंद मिळवण्यासाठी जी एक आंतरिक ऊर्जा, आंतरिक शक्ती जी आपल्याजवळ असावी लागते, त्याचा जर कुठे स्रोत सापडत असेल तर तो ह्या ऋषींच्या विचारधारेतून सापडतो. आणि आंतरिक आणि बाह्य या दोघांची ज्यावेळेला एक समान समतोल अशी अवस्था निर्माण होते त्यावेळेला आपलं जीवन एक पीसफुल, निर्भय, आनंदी आणि शांत अशा पद्धतीचं आपल्याला जगायला मिळते. आणि असं कोणाला जगायला आवडणार नाही. म्हणून आपल्याला जर असं वाटत असेल तर पुढे काही व्हिडिओंच्या माध्यमातून या ऋषींच्या विचारांचा, ज्याच्यामध्ये अत्री ऋषी असतील, भारद्वाज असतील, काश्यप असतील, याज्ञवल्क्य असतील, वेदव्यास असतील, यासारख्या महान ऋषीच्या, विश्वामित्र आहे, वसिष्ठ आहेत, अशा महान ऋषींचं चरित्र आणि त्यांनी केलेलं कार्य आणि त्यांनी दिलेले प्रत्येक प्रसंगाच्या ठिकाणी असलेले समाधान, सोल्युशन काय होते ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि आपल्या जीवनाला या ताणतणावातून मुक्त करून आणि एक छान आयुष्य आपण जगावं अशी प्रार्थना ईश्वराजवळ करून मी इथे थांबतो. जय श्रीराम.